नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग चवदार तोंडाची चव वाढवणारी आणि ताटामध्ये डाव्या बाजूला असावीच अशी चवदार लसूण चटणी बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी या ठिकाणी मी 2 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत आणि हा लसूण आता आपल्याला फोडून घ्यायचा आहे. लसूण मस्त असा फोडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या कुड्या ज्या आहेत त्या सोलून घ्यायच्या आहेत. थोडासा जास्तच लसूण वापरायचा आहे, म्हणजे ही चटणी जी आहे ती खायला खूप छान लागते, चवदार लागते. आता फोडल्यानंतर ह्या कुड्या ज्या आहेत त्या हातावरती आपल्याला अशा चोळून घ्यायच्या आहे, म्हणजे अगदी साल जे आहे ते पटकन याचं मोकळं होतं आणि अशा पद्धतीने लसूणसुद्धा अगदी झटपट सोलून घेतो. आता एक एक कुड्या ज्या आहेत त्या आपण सोलून घेऊयात, काढून घेऊयात. अगदी पटकन हा लसूण सोलून होतो. आता सर्व लसूण हा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 2 चमचे साधारणतः शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला खमंग असे गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायचे आहे आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे मस्त असे भाजलेले आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ते खमंग असे हलवत हलवत गॅसची फ्लेम लोच ठेवून मस्त भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो ठेवायची आणि शेवटी आपण याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. लसूण घातल्याच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त लसूण आपण भाजून घेणार नाही आहोत. जी गरम कढई आहे त्याच्यामध्येच हा लसूण आपल्याला थोडासा परतवून घ्यायचा आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि हे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे थंड झालेलं आहे, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. साधारणतः 2 चमचे एवढं आपण हे लाल तिखट घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण हे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर मस्त अशी आपली लसूण चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, परंतु ही अशीच खाण्यापेक्षा आणखी आपण याला एक तडका देणार आहोत, त्यामुळे ती आणखी चवदार लागते. तर त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर लसूण घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि ह्या छान असा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि ह्या परतल्याच्या नंतर आपल्याला जास्त करपूसुद्धा द्यायचा नाही. थोडासा लालसर व्हायला लागला की आपल्याला जी आपण चटणी बारीक करून घेतलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे किंवा डायरेक्टली हा तडकासुद्धा तुम्ही चटणीवरती घालू शकता. परंतु अगदी 1 मिनिटभर ही मी चटणी अशीच कढईमध्ये परतवून घ्यायची आहे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून. मस्त अशी आपल्याला तेल सोडू द्यायचं आहे. तर पाहू शकता खमंग चवदार अशी आपली ही लसूण चटणी जी आहे तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि हे आता आपल्याला सर्व करूयात. म्हणजे आपण काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता अगदी झटपट तयार होते आणि खायला तर तेवढी चवदार लागते, तोंडाला चव आणणारी अशी ही आपली चटणी तयार आहे. तर तुम्हाला आज बनवलेली लसूण चटणी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.